नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी शबनम न्यूज.
पिंपरी चिंचवड शहरातील आम आदमी पक्षाच्या वतीने आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीकरिता पंधरा उमेदवारांची नावे जाहीर करण्यात आली. आम आदमी पक्षाचे कार्य अध्यक्ष अजित फाटके पाटील यांच्या उपस्थितीत पिंपरी चिंचवड शहराचे शहराध्यक्ष रविराज काळे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत उमेदवारांची नावे जाहीर केली. आम आदमी पक्षाने निवडणुकीच्या आधीच उमेदवारांची यादी जाहीर केल्याने मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम आदमी पक्षाने शहरात आघाडी घेतली असल्याची चर्चा होत आहे. जाहीर झालेल्या उमेदवारांची नावे पुढीलप्रमाणे: प्रभाग क्रमांक तीन मधून इम्रान मुश्ताक खान, प्रभाग क्रमांक सात मधून मंगेश अनंत आंबेकर, प्रभाग क्रमांक नऊ मधून संजीव झोपे, प्रभाग क्रमांक दहा मधून ब्रह्मानंद जाधव, प्रभाग क्रमांक अकरा मधून कुणाल वक्ते, प्रभाग क्रमांक बारा मधून शीतल स्वप्नील जेवळे, प्रभाग क्रमांक चौदा मधून वैजनाथ शिरसाट, प्रभाग क्रमांक सोळा मधून विकी पासोटे, प्रभाग क्रमांक सोळा मधूनच शिवकुमार बनसोडे, प्रभाग क्रमांक सतरा मोडेसून राहुल मदने, प्रभाग क्रमांक अठरा मधून सचिन पवार, प्रभाग क्रमांक एकोणीस मधून नवनाथ मस्के, प्रभाग क्रमांक वीस मधून शुभम यादव, प्रभाग क्रमांक तीस मधून उमा वालदोर व प्रभाग क्रमांक तीस मधूनच अखिल अहमद शेख अशी उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे.
अ, नमस्कार. येणाऱ्या महानगरपालिका पिंपरी चिंचवड निवडणुकामध्ये आम आदमी पार्टी स्वबळावर संपूर्ण जागांवर पूर्ण प्रभागामध्ये निवडणूक शंभर टक्के लढवणार आहात आहे आणि त्याच अनुषंगाने आम्ही आज या पत्रकार परिषद पत्रकार परिषदेमध्ये आमची पंधरा उमेदवारांची यादी या ठिकाणी आम्ही जाहीर करत आहोत पहिल्या टप्प्यामध्ये आणि येणाऱ्या टप्प्यामध्ये संपूर्ण यादी या ठिकाणी प्रसारित केली जाईल.
आमचे आदर्श आणि आम आदमी पार्टीचे मुख्य संयोजक अरविंद केजरीवाल साहेब, तसेच महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष अजितजी फाटके पाटील साहेब यांच्या आदर्शावरती आणि जे पंजाब आणि दिल्लीमध्ये जे सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी जे त्या ठिकाणी करून दाखवलं, म्हणजे एका मोबाईल रिपेअर करणाऱ्या मुलाने सुद्धा पंजाबमध्ये माजी मुख्यमंत्र्याचा त्या ठिकाणी पराभव केला. सेम त्याच पद्धतीने सर्वसामान्यांना सोबत घेऊन, या पिंपरी चिंचवड शहरातील जनशक्तीला सोबत घेऊन या महापालिकेच्या निवडणुकीला आम्ही सामोरं जातोय. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये गावकी भावकीच्या राजकारणाला कसल्याही प्रकारे खतपाणी न घालता किंवा आम्ही त्या गोष्टींकडे कसल्याही प्रकारे लक्ष न देता सर्वसामान्यांना सोबत घेऊन सर्वसामान्यांमधला चेहरा म्हणून आमचे उमेदवार कोण असतील तर ते सर्वसामान्य कुटुंबातील रस्ते सफाई कामगाराचा मुलगा असेल, रिक्षा रिक्षावाला असेल, एखादा वकील असेल, ॲडव्होकेट ॲडव्होकेट त्या ठिकाणी आहे, शिक्षक असेल, असे सर्वसामान्य आणि तरुणांना या अ, महापालिकेच्या निवडणुकांना आम्ही संधी देतोय.
बातमीच्या शेवटी एक महत्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.